हे मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया असं जरी म्हटलं गेलं तरी हे मोफत नाही आहे. तुम्ही मला हे सांगा की 30 रुपयामध्ये कुठे दर्यापूर असो, अकोला असो, अमरावती असो, 30 रुपयामध्ये डोळ्याची तपासणी होते का? नाही. मग हे बाकीचे पैसे कोण भरते? तर हे बाकीचे पैसे भरणारे दानदाते आहेत, ज्याच्यामुळे हे शिबिर आणि हे आयोजन यशस्वी होत असते. तसंच ह्या ज्या शस्त्रक्रिया होतात, या शस्त्रक्रियेत 300 रुपयात तुमचं डोळ्याचं ऑपरेशन होते का? होत नाही. त्याला कमीत कमी 15 ते 20 हजार रुपये लागतात. शिवाय हे ऑपरेशन लेन्स टाकून आहे. तर हे 15-20 हजाराचं ऑपरेशन 300 रुपये, याच्यासाठी 300 रुपये घेतात की जे भूल देतात ना, ॲनेस्थेशिया म्हणतो आपण ऑपरेशनच्या अगोदर, त्याच्यासाठी 300 रुपये घेतात. बाकी ऑपरेशनचे पैसे पडत नाही. परंतु दाते लोक आहेत जे पैसा दान करतात, जो पैसा देतात, त्या पैशातनं हे सर्व शस्त्रक्रिया होत असतात. तुकाराम महाराजांनी म्हटलं होतं, मग आता हे लोक एवढी खटपट का करतात? तुकाराम महाराज म्हणत होते, सांगून गेले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, साधू तोची ओळखावा, देव देखील तोची जाणावा. जे काही लोक योगदान देतात सामाजिक उपक्रमात, कार्यात, त्याच्या मागचं कारण असं की समोरच्याच्या वेदना जाणून घेणं, त्याच्यासाठी दया लागते, दया भाव पाहिजे. दया क्षमा शांती म्हटलेलं आपल्या शास्त्रात. दया, एखादा माणूस रस्त्यावर पडला, ऍक्सिडेंट होते आपल्यासमोर, आपण पाहिलेला वाचतो, युट्यूबवर पाहतो, ऍक्सिडेंटचे फोटो येतात, व्हिडिओ येतात, उचलून घेणारे त्याचे सोयरे नसतात, पण त्याला मदत करतात. कारण काय? माणसाचं माणूस, माणसाशी असलेलं माणुसकीचं नातं आणि मनातून दया असते, तो धावून जातो, तो उचलून घेतो, तो मदत करतो. मग आता दमानी सेठ असो, Rotary Club of Bombay Hanging Garden असो, आमचा संवेदना ग्रुप असो, ते आणि अनेक दाते जे आहेत, जे या उपक्रमाला पैसा देतात, हे लोक यासाठी करतात, मुळात दयाभाव आहे. जे 26 दैवी संपत्तीचं वर्णन केलं गेलं गीतेमध्ये, माऊलीने सांगितलं, ज्ञानेश्वर माऊलीनं, 26 दैवी संपत्तीचं वर्णन आहे, त्याच्यात एक दयाभाव आहे, सहिष्णुता आहे. सहिष्णुता म्हणजे दुसऱ्याचं दुःख पाहून दुःख. संजयरावजी आणि उपस्थित असलेले पंजाबरावजी, नंतर बापूसाहेब खाली का बरं बसले? खुर्ची टाकली तुमच्यासाठी.
बापू बसा बसा, वर बसा, चांगलं नाही वाटत. आणि समोर बसलेले बंधू भगिनी, आया बहिणींनो, कार्यक्रमाचं प्रस्तावनेचं देण्याची आवश्यकता यासाठी असते, कारण हा जो उपक्रम आहे, या उपक्रमाचं जे घोषवाक्य आहे, कार्यक्रमाचं जे घोषवाक्य आहे ते अंधत्व निवारण आणि दृष्टीदान हे घोषवाक्य आहे. हे घोषवाक्य धम्मानी चॅरिटेबल ट्रस्ट आहे. धम्मानी चॅरिटेबल ट्रस्ट हा मुंबईचा आहे आणि ते जे धम्मानीजी होते, तर त्यांनी अकोल्याला सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून धम्मानी नेत्र रुग्णालय उभं केलं. त्यासाठी त्यांनी करोडो रुपये खर्च केलेले आहेत.